नामो निशाण पुसून टाकणार आम्ही भाजपच्या या महाराष्ट्रातून आणि आज मी तयारीने उभा आहे तुमची तयारी काय मला कल्पना नाही मी तुम्हाला एकच आठवण सांगतोय माझी तयारी मी तुम्हाला सांगतो ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा दंगा भडकला होता देशद्रोहांच्या विरुद्ध तुम्हीच सगळे शिवसैनिक रस्त्यावरती उतरला होता आणि छातीचा कोट करून मुंबई वाचवली होती तेव्हा एक व्यक्ती आली होती बाळासाहेबांकडे बाळासाहेब आता बस झालं आता पुरे झालं आता ती कोण व्यक्ती मी सांगत नाही आज आहे ती हयात आणि बाळासाहेबांनी सांगले से की अरे एक पिक्चर मी पाहिला प्रहार नावाचा कोणाचा नाना पाटेकर किती जणांनी पाहिलाय आहे ना त्याच्यामध्ये नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो कमान केलमे त्याचा आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय कम कमान केल मी असेल मग तर या अंगावर फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा अमिताभ बच्चनचा तो पिक्चर होता ना अँब्युलन्स घेऊन यायचा तसा अंगावर माझ्या येणार असेल तर अँबुलन्स घेऊन कारण येताना सरळ याल जाताना आडवे होऊन जाल मग अशी मला कोणीतरी सांगितलं की भाषणामध्ये म्हणाले भाषणात म्हणाले मेळाव्यामध्ये कमान किलमी कमान किलमी इंग्लिश पिक्चर बघून आले असतो हा सुटीला तिकडे गेले होते लंडनला शंभूराज म्हणताय पण मला एकच सांगायचंय मरे हो मरे हुए को क्या मारना है अरे महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभात तुमचा मुर्दा पाडलेलाच आहे आणि म्हणाले मारायला आला तर म्हणाले मारायला आला तर अँब्युलन्स घेऊन या आता काय बोलायचं अँब्युलन्स घेऊन या अँब्युलन्स मधून परत जाल म्हणजे तुम्हाला आम्ही फटके देऊ तुम्ही परत जाल पण पर नुसताच शोर नुसताच करून शोर मनगटात येत नाही जोर हे लक्षात ठेवा वाघाच कातड पांघरून लांडगा वाघ होत नाही त्याला शेर का कलेजा लगता है आणि मनगटात जोर लागतो नुसता तोंडाच्या वापा सोडून चालत नाही त्याला मनगटात ताकद लागते आणि तोंडात दम असून चालत नाही तर मनगटात दम लागतो तो या माझ्या शिवसैनिकांमध्ये आहे